Nandurbar आदिवासी युवकाच्या हत्येप्रकरणी Navapur शहर बंद. चिंचपाडा गाव कडकडीत बंद. Nandurbar शहरात सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जयेश राजू भिल वळवी या आदिवासी युवकाचा चाकूने वार करून निर्घृण खून करण्यात आला. या धक्कादायक घटनेनंतर आदिवासी समाज व विविध आदिवासी संघटनेकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. जय वळवी यांच्या निर्घृण खुनाचा निषेधार्थ Navapur तालुक्यातील विविध आदिवासी संघटनेकडून निवेदन देऊन दोषींवर कठोर कारवाई करून आज Navapur बंदची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगाने Navapur शहर आज कडकडीत बंद दिसून आले. आपत्कालीन सेवा वगळता सर्व आस्थापने दिवसभर बंद राहिलीत. Navapur शहरात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यापूर्वी Navapur तालुक्यातील विसरवाडी खांडबारा गावात घटनेच्या निषेधार्थ म्हणून बंद पाळण्यात आला होता. सोमवारी Navapur शहरासह चिंचपाडा गावात कडकडीत बंद दिसून आला. चिंचपाडा गावातील सर्व व्यावसायिकांनी व्यवहार बंद ठेवून बंद पाळला. Nandurbar येथील आदिवासी युवकाच्या हत्येनंतर संपूर्ण Nandurbar जिल्ह्यातील आदिवासी समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ Nandurbar जिल्ह्यात वेगळ्या पद्धतीने निषेध व्यक्त केला जात आहे. संपूर्ण आदिवासी समाज एकवटला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी करत Navapur बंदची हाक दिली आहे. या निमित्ताने सर्व व्यावसायिकांनी व्यवहार बंद ठेवून बंद पाळला. Bureau report, Navapur Express News, Navapur.